थांब, तुझं पण मोबाईल घे. ताई, तुम्ही कुठून आलाय?
मी साहेब पिंपरी चिंचवडनं आलो आहे. आम्ही चालत आलेलो आहे. आम्ही मंत्रालयाकडे सात तारखेला निघालेलो आहे. आम्ही तेरा तारखेला इथं पोचलो आहे.
तुमचं कशाला आले तुम्ही चालत? काय त्रास आहे तुम्हाला?
आम्हाला नाही का तिथल्या लोकांनी लय त्रास दिलाय. आम्हाला जातीवाचक शिव्या देतात, ते आमच्या लेकरांना हाणमार करतायत. त्यांची कंप्लेंट द्यायला गेलो ते कंप्लेंट घेत नाहीत. मग आणि आमचं सहा महिन्यापासून तर त्यांनी आमच्या जागेतलं टॉयलेट पाडलं आहे, आमचं प्यायचं पाणी बंद केलं आहे. आम्ही टाक्याहून पाणी आणतो तर आमच्या टा पिण्याच्या पाण्यामध्ये ते लोक उंदरं काय फेकतात, आमच्या अंगावर कुत्री काय सोडतात, आमचं लय छळ चालवल्यात. आणि इथं आलोय मुंबईला तर इथं आल्यावर पण आम्हाला नुसते गोल गोलच फिरवायला लागल्यात.
कुठून आलाय तुम्ही? पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड थेरगावमधनं आलो आम्ही, चालत आलो आम्ही, लहान मुलं पण.
चालत आले तुम्ही? आणि हा लहान मुलं पण? किती दिवस लागला तुम्हाला?
आम्हाला बघा सात तारखेला निघालोय, तेरा तारखेला दुपारी पोचलो इथं आम्ही.
तिकडचा पोलीस पोलीस स्टेशन कुठलं आहे?
वाकड आणि थे काळेवाडी.
वाकड आणि काळेवाडी. तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांना काय माहिती आहे, काय मागणं आहे तुम्हाला?
मुख्यमंत्री साहेबाकडे आम्हाला एवढंच मागणं आहे की आमच्यावर ज्यांनी अन्याय केला त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, आम्हाला पिण्याचं पाणी द्यावं, आमचं टॉयलेट बाथरूम बांध बांधून द्यावं आणि आमची जी बी मानहानी, आमची जी इज्जत यांनी घालवली, आम्हाला आमचा मान सन्मान परत मिळवून द्यावा.
पोलीस स्टेशनला तुम्ही कंप्लेंट करायला गेले होते काय?
गेलो होतो.
कोणी साहेब होते, तुमचं तक्रार नाही घेतले, तुम्हाला काय तुमच्या एफ आय आर रजिस्टर केले काय, तुमचा स्टेटमेंट घेतलं काय?
काहीच नाही घेतलं, काहीच नाही घेतलं. उलट आम्हाला बारा बारा वाजेपर्यंत बसून आमच्याकडून परशा पुसून घेतल्या.
तुम्हाला आझाद मैदानावर किती दिवस झाले इकडे?
आता तेरा तारखेला आलोय. तेरा आझाद मैदानवाल्यांनी पण आम्हाला हाकलून दिलं तर मध्येच मध्येच हाकलून दिलं.
अरे बापरे.
तर मग तीन दिवस आम्ही रेल्वे स्टेशनवर दिवस रात्र काढले.
तुम्ही सकाळी किती वाजता इकडे येता
सकाळी साडेनऊ दहा वाजता येतो, पाच वाजता
आणि किती वाजता बाहेर पडता तुम्ही? आणि पाच नंतर कुठे थांबता तुम्ही?
रेल्वे स्टेशनवर.
रेल्वे स्टेशनला.
रेल्वे
अरे बापरे. अं, लहान मुलाचे स्कूल बिस्कूल काय चालू होता का तिकडे?
चालू आहे की शाळा चालू आहे. आमची भेट घालून देणार आम्हाला म्हणतात मुख्यमंत्री असे कुणाला पण भेटत नाहीत आणि तुम्ही मुख्यमंत्री सोडून कुणाची बी भेट घ्या. अहो आम्ही मुख्यमंत्री साहेबाला सांगायला आलो, आम्ही मुख्यमंत्री साहेबालाच आमचं कारण सांगणार. हे लोक मुख्यमंत्री साहेबापर्यंत आमचं भेटच
तुमच्या घरी कोण म्हणजे जेंट्स नाही का?
नाही. आमचं एवढंच महिला कुटुंब आहे.
तर मुख्यमंत्री साहेबा आपल्या साहेबांना विनंती आहे की आपण यांच्यावर लक्ष द्या, कारण की हा जे परिवार आहे त्यांच्यावर खूप अत्याचार होते आणि खूप दिवस ते मुंबईमध्ये राहतात आहे. पैसे पाणी आहे तुमच्याकडे काय?
आमच्याकडे आहे थोडेफार. आमचं हाराचं दुकान आहे तर त्याचं पेटीएम ही पडलेलं आहे. पण आता आमचं असं की उदरनिर्वाह कसा करायचा आमचा आहे काय आमच्याकडे काय लय मोठं नाही आहे, जे आहे ते मोजकं, ते बी संपल्यावर आम्ही काय खायचं? हे लोक तर आमची दखल घेणार. काल आम्हाला मुख्यमंत्री साहेब होते, उपसचिवांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की सोमवार नाही तर मंगळवार तुम्हाला सरांची भेट घालून देणार मुख्यमंत्री साहेबाशी.
मग सोमवारी आम्ही गेलो का, सोमवारी गेल्यावर आम्हाला नाही का दुसऱ्या साहेबाची भेट घालून दिली. त्यांनी ना आमचं निवेदन ऐकलं ना काय केलं, आम्हाला डायरेक्ट सांगितलं तुम्ही वाकडला जा, तिथं तुमची कंप्लेंट नोंदव नोंदवून होईल. अहो आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे, आमचं काय म्हणणं आहे, काय गोष्ट आहे आम्हाला त्यांना सांगायच्यात. तुम्ही मुख्यमंत्री सोडून दुसऱ्यांची का भेट घालून देता? काल मुख्यमंत्री साहेब होते तरी पण आम्हाला त्यांच्या खालच्या लोकांनी सोडलं नाही वरती.
चालेल. अ, लो- सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मुख्यमंत्री साहेब यांना भेट द्या लवकरात लवकर. आपल्याला विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.